आपण पाहत आहात Press Media News.
Kamthi सेक्शनमधील तरडगाव हद्दीत 3 महिने उलटूनही वीज पुरवठा ठप्प, शेतकरी हवालदिल. सोलापूर जिल्ह्यातील कामती सेक्शन अंतर्गत तरडगाव परिसरात सीना नदीला आलेल्या महापुराला तब्बल 3 महिने उलटून गेले तरी अद्याप नदीकाठच्या भागातील वीज पुरवठा सुरळीत झाला नाही. महापुरामुळे अनेक विद्युत खांब व डीपी जमीनदोस्त झाले होते. मात्र याची दुरुस्ती न झाल्याने हजारो शेतकरी आजही अंधारात आहेत. वीज नसल्याने पाणी पुरवठा पूर्णपणे ठप्प झाला असून शेतातील पिके पाण्याअभावी जळत आहेत. गहू लागवडीसाठी शेतकरी गेल्या 3 महिन्यांपासून मशागत करून तयार असूनही वीज पुरवठ्याच्या प्रतीक्षेत आहेत. पाण्याअभावी जनावरांसाठीचा चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाला असून अनेक शेतकऱ्यांना गुरे खटकात विकण्याची वेळ आली आहे. या परिस्थितीमुळे 1 ते 1,500 शेतकरी वर्षभराचे अन्न पिकवू शकणार नसल्याने उपासमारीची भीती व्यक्त होत आहे. महावितरणच्या कामती सेक्शनचे अधिकारी श्री बचुटे आणि कार्यकारी अभियंता श्री सूर्यवंशी यांच्या दुर्लक्षामुळे ही स्थिती ओढावल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला वर्षभरासाठी प्रति एकर 4 क्विंटल गहू देण्याची मागणी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास सामूहिक आत्मदहनाचा इशारा देखील दिलाय. या आंदोलनात शिंगोली तरडगाव उपसरपंच पांडुरंग रासेराव, सागर मोटे, बाळासाहेब दावणे, मारुती कोरे, राजू वाघमारे, महासिद्ध कोरे, काकासाहेब वाघमारे, बिट्टू दावणे, रंगसिंग दावणे, विद्यासागर दावणे, रामचंद्र वाघमारे, सुरेश वाघमारे व भाऊ वाघमारे सहभागी आहेत. प्रशासन याकडे गांभीर्याने पाहणार का की शेतकऱ्यांचा संयम तुटल्यावरच हालचाल होणार, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. प्रतिनिधी Suraj Parve, press media news, Solapur.
Sagar Uddhav Mote, Shingoli Taradgaon माजी उपसरपंच. तरी MSCBचा आत्तापर्यंतचा बोगस कारभार, MSCBनं आज तागायत सप्टेंबर महिन्यामध्ये जो पूर परिस्थिती शिंगोलीमध्ये व तरडगावमध्ये आली होती, अतिशय खूप मोठ्या प्रमाणात पुरामध्ये MSCBचे पोल असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, ते सगळे पुरामध्ये वाहून गेलेत. तरी शेतकऱ्यांना आज तागायत ते आज 3 ते 4 महिने होऊन गेले तरी MSCB कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आणि नदीला जनावरांच्या पिण्यासाठी जी वस्तीवाड्यावर जी लोक राहतात त्या लोकांच्या नदीच्या पाण्याचा सोर्स आहे, तर त्या लाईट नसल्यामुळं त्या जनावरांच्या पिण्याचा प्रॉब्लेम येत आहे. आणि आत्ताच कसं बसं लोकांची ऊस वगैरे चालली आहेत आणि लोकांचा उदरनिर्वाह हा गव्हावर असतोय, तर खोडव्या ऊसाला पाणीसुद्धा द्यायला लाईट सध्या नाही, तर भविष्यात त्या शेतकऱ्याचं होणार तरी कसं? आणि चालूला जी काय शेतकऱ्यांचा गहू हा उत्पन्नाचा भाग असतो, त्यांचा उदरनिर्वाह त्या गव्हावरती असतो, त्या गव्हाला सुद्धा पाणी नाही. वारंवार MSCBला तक्रार दिलंय, वारंवार त्यांना फोन करून साहेबांना बोललो तरी मग साहेबांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तरी होता होईल तेवढं शेतकऱ्यांसाठी MSEBने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा जनहित शेतकरी संघटना असो, आमची गावकरी असो, तर आम्ही आक्रोश आधी MSEBला कुठल्याही प्रकारे आम्ही सडेतोड विचारतोय तरी दखल देत नाही. तरी MSEBने होता येईल तेवढं लवकरात लवकर शेतकऱ्यांचा त्रास समजून घेऊन लाईटीची व्यवस्था करून घ्यावी.
वाघमारे, राहणार तरटगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी आता हे महापूर येऊन, भयंकर मोठा महापूर येऊन 3 महिने झाले, तरी देखील ह्या MSEB ऑफिसने आमच्या शेतकऱ्यांसाठी पोल डीपी काही सुद्धा उभा केलेला नाही. सध्याला आमची परिस्थिती एवढी बिकट असताना जनावरांचे चाऱ्याचे हाल, आता पुरात आमचा चारा गेला होता, त्या पुराचा पाण्याने गेल्यामुळं आम्हाला ते चारा भेटला नाही परत. आणि नंतर आता चारा करावं म्हणलं तरी पण आता सध्याला MSEBची लाईट चालू नाही. तरी MSEBने आमच्या शेतकऱ्यासाठी ते पोल उभा, डीपी उभा करतो असं म्हणून वारंवार आम्हाला टाळाटाळ केली. ह्या कारणाने आमच्या शेतकऱ्यांची इतके प्रचंड हाल झालेले आहे. त्यास MSEB office आणि काय असेल त्यांचे इंजिनियर ते सर्व जबाबदार आमच्या ह्याच्यावर म्हणजे नुकसानीवर राहणार आहेत. आता सध्याची आमची अशी परिस्थिती आहे की सध्या करो का मरो, म्हणजे कारण काय शेवटी आम्हाला असं महापुरानं मारलं होतं. आता ह्या MSEB वाल्यांना आम्हाला मारायचं ठरवलंय काय? हे ठेका घेतला का MSEB ऑफिसवाल्याने? 5 वर्ष झाले, मागं पण असाच महापूर आला होता, त्या टायमाला पण असाच त्रास दिला. आणखी आता 3 महिने उलटून गेले, आणखी सुद्धा ह्या महापुरात 3 महिने उलटून गेले तरी देखील त्रास देण्याची भावना ह्यांची आहे का? हे आम्हाला एवढं या आमच्या मुख्यमंत्री साहेब किंवा उपमुख्यमंत्री साहेब यांना एकच विनंती आहे की त्याने
MSEB कडून तुमच्या मागण्या काय त्या? मेन मेन मागण्या काय त्या?
आमच्या MSEB कडनं मेन मागण्या आहेत की तात्काळ लगेच ताबडतोब ह्या 2 दिवसात ते जनावरांना पिण्यास चारास आम्हाला म्हणजे ह्या पाण्या वाचून स्वतंत्र नाही, कारण लाईट असले तर जे आम्हाला पाणी देता येते शेतात, नसलं तर कुठलं देणार? मग अशी परिस्थिती आहे सध्याला. MSEBने आम्हाला लगेच ताबडतोब 2 दिवसात तेवढं आमचे डीपी, तारा, पोल सगळं लावून चालू करून द्यावे.
मी बाबूराव भीमराव वाघमारे काका. आज 3-3.5 महिने झाले महापूर आलता, भयंकर महापूर होता. ते आल्यावर सगळे गाव डीपी, दावणी डीपी असं 6 डीपी आहेत सगळे मिळून. त्या डीपी एक सुद्धा नाही चालू, आपलं हे झाली चालू आत्तापर्यंत. ऊस गेलं, ऊस तसं आता हे बघा, हे सगळं जळलंय ऊस, काय त्याला हे नाही, पाणी नाही. आता ते खोडवा पण जळतंय. आज शेतकऱ्याचं सगळं धनच होत आहे, म्हणजे मातीच झाली. जसं आता ते ऊस जळून माती झाली तसं शेतकऱ्याची माती झाली. आता शेतात गहू लावायचं होतं, गव्हाची पण माती झाली, आता शेतकऱ्याची पण माती झाली. त्यासाठी ह्या कामतीला सोलापूरच्या सेक्शनला आम्ही वारंवार फोन करून 3 महिने झालं फोन करतो, सारखं निवेदन देतो, तरी तिने आज उद्या आज उद्या म्हणून आज 3.5 महिने झालं तिने हां, 3.5 महिने झालं त्यांनी आणि आमचे काय दखल घेतली नाहीत.
लाईट जोडली नाही.
त्यांनी तात्काळ आज ना तर उद्या या तरडगाव शिंगोलीमध्ये येऊन त्यांनी डेपो चालू करावं, नसेल तर आम्ही सगळे गावकरी व शेतकरी हे सगळे मिळून आम्ही आत्मदहन करण्याचा इशारा देतो.
धन्यवाद.
मी बाळासाहेब मारुती दावणे, तरटगाव. तर तरटगाव नदीकट 6 डीपी आहेत एकूण. 6 पैकी 2 बंधाऱ्यावर चालू आहेत, फक्त 4 डीपी बंद आहेत. आज जागा आहेत. आज सप्टेंबर ऑक्टोबरला पाऊस पडलेला संपवून देखील हे साहेबांनी MSC वाले दुर्लक्ष केलेलं आहे. मी दावणी डीपीवरचा रहिवासी आहे. माझ्या दावणी डीपीवर माझ्या शेतात डीपी आहे. तर डीपी काढून जवळजवळ आज 3 महिने झाले. डीपी नेऊन 3 महिने झाले तरी त्यांनी डीपी आणला नाही, बसवलं नाही, दुसरं काहीच काम केलं नाही. म्हणजे उद्या करतो, उद्या लेबर पाठवतो, उद्या गँग पाठवतो, उद्या माणसं पाठवतो.
असं कोणत्या अधिकाऱ्यांनी सांगितलं?
हा.
हे असं कोणते अधिकारी बोलत होते तुम्हाला?
हे साहेब, बचोटे साहेब अधिकारी.
MSCBचे काम ते.
MSCBचे. हा, आज जागा चाललं नाही. मी तिथं जवळजवळ 50 वर्ष रहिवासी आहे. त्या शेतामध्ये दावणी डीपीवर माझ्या डीपी पासून 70 फुटावर घर आहे. तर मी पूर आल्यापासून मी गावात
आता पाण्याचं स्वरूप काय आहे तुम्हाला?
नदीकट लाईट नसल्यामुळे मी गावात स्थायिक आहे. 3 महिने झालं. जनावर सुद्धा इकडे आहेत. पाणी प्यायला नाही, वस्तीवर पाणी नाही, राहण्याची सोय नाही. गहू करा म्हणलं तर पाणी नाही, लाईट नाही, जनावरला चारा नाही. तरी MSCB हे विचार करून जर शेतकऱ्याला नदीकाठी एक 6-6 क्विंटल, 7-7 क्विंटल गहू ज्वारी द्यावी, ही आमची विनंती आहे MSCB ला.
धन्यवाद.